नमस्कार, Vasai Vikas Liveमध्ये आपलं हार्दिक स्वागत. विरार येथे यंगस्टार्स आयोजित मंगळागौरी स्पर्धेमध्ये पन्नास संघांचा सहभाग. स्पर्धा यशस्वीरित्या व उत्साहात संपन्न. अजीव पाटील. यंगस्टार्स विरार यांच्यामार्फत सत्तावीस जुलै रोजी विरार येथे मंगळागौरी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून पन्नास महिला संघांनी आपला सहभाग नोंदवला व विविध विषयावर जनजागृती करून यामध्ये आपलं कौशल्य दाखवलं. महाराष्ट्रात मराठीचाच जयघोष, पर्यावरण, पाणी वाचवा, स्त्री शक्ती, महिलांचे एकाकीपण, समानतेचा हक्क असे विविध संदेश. अतिशय चुरशीची ही स्पर्धा सकाळी साडेनऊ वाजता सुरू झाली ते रात्री नऊ वाजता संपली. यंगस्टार्सच्या माध्यमातून विरारला महाराष्ट्रातील भव्य दिव्य पारंपरिक मंगळागौर स्पर्धेच्या तेवीसव्या वर्षात जवळजवळ पन्नास संघांनी सहभाग नोंदवला. चिंचपोकळी, दिवा, ठाणे, कांदिवली, बोरिवली, मालाड, दादर इथून संघ आले होते. वसई विरारमधून देखील मोठ्या प्रमाणात संघ सहभागी झाले होते. लोकनेते हितेंद्र ठाकूर व समन्वयक अजीव पाटील हे दरवर्षी मंगळागौर स्पर्धेचे आयोजन करत असतात व सर्व महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देतात. त्याबद्दल आप्पांचे आभार व्यक्त करत महिलांनी स्पर्धेचा आनंद लुटला. विशेष म्हणजे कुणाचा नवरा तर कुणाची मुलं, मैत्रिणी व्हिडिओ शूटिंग काढायला आले होते. युवा नेते क्षितिज ठाकूर यांनीही आपली उपस्थिती नोंदवून महिलांशी संवाद साधला. दुपारी शिवकन्या ग्रुपे ग्रुपने सादरीकरण केल्यानंतर हॉलमध्ये शिवाजी महाराजांच्या घोषणा झाल्या. महाराष्ट्र नाही कुणाच्या बापाचा, महाराष्ट्र आमच्या मराठी माणसाचा असं अशा घोषणाने विरारमधील हॉल दुमदुमला.
कोळी संस्कृती जपण्याचा. मंगळागौर खेळू कोळी संस्कृतीने श्री गणेशा घरी, कोळी संस्कृतीने श्री गणेशा घरी. फुगडी खेळू येत फिरू येत गरगर, माझ्या बापाजींचं सारगणाने नगर, माझ्या बापाजींचं सारगणाने नगर. किंवा खेळू येत आपण.
रेकॉर्डिंग सालाबादप्रमाणे याही वर्षी मंगळागौर स्पर्धा लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून या स्पर्धा घेतल्या जात आहेत. एकोणीसशे नव्वद पासून वसई तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध उपक्रम लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून चालू झालेले आहेत. कला क्रीडा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे अनेक विषय त्यांनी हाताळले आणि त्याचं अनुकरण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालं. कला क्रीडा असो किंवा अन्य स्पर्धा असो, त्यातलं एक महत्वाचं का आपली संस्कृती जतन करण्याचं काम लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि त्यांची टीम करत असते. मंगळागौर हा असाच एक आपला पारंपरिक खेळ का जो आपल्याला एक सर्वांगाला एक व्यायाम देणारा असा खेळ आहे, आपली संस्कृती, आणि ही संस्कृती आपल्या नवीन पिढीला देखील कळायला हवी, त्यासाठी या खेळाचं आयोजन केलेलं होतं. मंगळागौर त्याला एक धार्मिक सांस्कृतिक अशी पार्श्वभूमी आहे या मंगळागौर या मंगळागौर या कार्यक्रमाला, आणि त्यासाठीच आपली सालाबादप्रमाणे गेले पंचवीस वर्ष दोन हजार सालाच्याही आधीपासून एकोणीसशे नव्वद पासून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यातला हा एक उपक्रम आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारतातली सगळ्यात मोठी मंगळागौर स्पर्धा ही आपल्या इकडे यंगस्टार मार्फत लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून आयोजित केली जाते. आज जवळपास बऱ्याचशा अशा या स्पर्धांचं अनुकरण मंगळागौरचा या कार्यक्रमामुळे झालेलं आहे आणि ते एक यश म्हणावं लागेल हितेंद्र ठाकूरांचं, का बऱ्याचशा ठिकाणी अशा या स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि त्यातली ही एक जवळपास पन्नासच्या वरती संघाने भाग घेतला. लहान मुलींपासून तर ज्येष्ठ नागरिकांमध्ये, वयोवृद्ध महिलांनी देखील त्याच्यामध्ये, ज्येष्ठ नागरिकांचे देखील गट यामध्ये सामील झालेले आणि अशा मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा झाली.